चीनी सायंटिस्ट अमेरिकेत आणत आहेत जीवघेणी बुरशी. आपल्याला वाटत होतं की कोविडपेक्षा अजून काही दुसरं वाईट असू शकत नाही. दोन चीनी शास्त्रज्ञांना अमेरिकेत एक धोकादायक बुरशी आणण्याच्या प्रकरणी अटक झाली आहे आणि आपल्या अन्न साखळीला यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. जस्टिस डिपार्टमेंट या बुरशीला संभाव्य कृषी आतंकवाद शस्त्र म्हणत आहे. ही बुरशी पिकांचे अब्जावधी रुपयांचे नुकसान करू शकते आणि माणसांना व प्राण्यांनाही विषबाधा करू शकते. चीनविषयक तज्ज्ञ गॉर्डन चान म्हणतात की हे युद्धाचे लक्षण आहे आणि जर अमेरिकेने वेळेतच पावलं उचलले नाही तर कोविडपेक्षा मोठा धोका उभा राहू शकतो. पण हे केवळ भीती पसरवण्याचे काम आहे की खरंच धोका आहे? फ्युझेनियम ग्रामिनेरियम या बुरशीमुळे गहू, तांदूळ, बाजरी इत्यादी पिकांना धोका निर्माण होऊ शकतो. भारतात ही बुरशी आधीच काही ठिकाणी आढळते, पण नवीन किंवा अधिक प्रजाती आल्यास पिकांच्या उत्पादनावर आणि गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, जसे की उलट्या, यकृताचे नुकसान आणि प्रजननातील समस्या. हवामान बदल आणि जागतिक आरोग्य धोक्यांच्या पार्श्वभूमीवर भारताला या प्रकारच्या संकटांना सामोरे जाण्याची तयारी ठेवणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, हा खरा धोका आहे की फक्त खळबळजनक बातमी?